राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरणाचे कार्य दुर्गम भागात पोहोचणार, न्यायमूर्ती भूषण गवई. लाभार्थ्यांना लाभाचं वाटप, योजनांच्या माहितीसाठी स्टॉल. येत्या काळात राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरणाचे कार्य देशभरातील दुर्गम भागात पोहोचण्याचे लक्ष्य ठेवण्यात आले आहे. यासाठी राज्य शासनाचे सहकार्य घेण्यात येत असून त्यांच्या मदतीने शासकीय सेवा शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्यासोबतच त्यांना लाभ देण्यात येत आहे, अशी माहिती सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती भूषण गवई यांनी दिली. विधी सेवा प्राधिकरण नवी दिल्ली आणि महाराष्ट्र राज्य विधी सेवा मुंबई यांच्या वतीने आयोजित धारणी येथे विधी सेवा महाशिबिर आणि शासकीय योजनांचा महामेळावा आज पार पडला. यावेळी सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती अभय ओक, मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती आलोक आराधे, न्यायमूर्ती अतुल चांदूरकर, न्यायमूर्ती रेवती मोहिते डेरे, उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ नागपूरचे वरिष्ठ प्रशासकीय न्यायमूर्ती नितीन सांबरे, पालक न्यायमूर्ती वृषाली जोशी, प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश सुधाकर यार्लगड्डा, जिल्हाधिकारी सौरभ कटियार, इंद्रजित महादेव कोळी, ॲडव्होकेट राजीव गोंडाणे, नवनियुक्त न्यायमूर्ती प्रवीण पाटील आदी यावेळी उपस्थित होते. गवई म्हणाले की मेळघाट परिसर हा निसर्गरम्य आहे. या भागात आदिवासी समाज बहुसंख्येने राहतो. त्यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी शिबिर घेण्यात आले आहे. या शिबिराचा लाभ शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्यासाठी प्रशासनाने सहकार्य करावे. समाजात राजकीय समता प्रस्थापित करण्यासाठी राज्यघटनेनं संरक्षण दिलं आहे. देशात 75 वर्ष संविधानाने पूर्ण केले आहे. त्यामुळे देशात लोकशाही प्रस्थापित झाली. मात्र समाजात सामाजिक आणि आर्थिक समानता प्रस्थापित होणं गरजेचं आहे. राज्यघटनेत समानतेचे संरक्षणासाठी मूलभूत तत्त्वे आणि अधिकार दिले आहेत. त्यानुसार न्यायालय निर्णय देत आहे. देशात समानतेचे वातावरण निर्माण होण्यासाठी चांगल्या वैद्यकीय सुविधा, शिक्षण, रोजगाराच्या संधी, दिव्यांगांना मदत देऊन दरी मिटवण्याचं काम करावं. श्री ओक यांनी राज्यघटनेने कल्याणकारी राज्य निर्माण करण्यासाठी प्रयत्न केले आहेत. त्यामुळे प्रत्येक नागरिकाचा विकास करताना निवास, आरोग्य आणि त्यांच्या उत्पन्नाच्या साधनाची सुविधा निर्माण करणं गरजेचं आहे. त्यामुळे शासनाने मूलभूत सुविधा पोहोचवून कुपोषणासारखा प्रकार प्रभावीपणे हाताळावा. शासकीय योजना नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी विद्यार्थ्यांचे सहकार्य घेण्यात यावे, असे आवाहन यावेळी केले. श्री यार्लगड्डा यांनी सामान्य नागरिकांच्या मदतीसाठी हा मेळावा आयोजित करण्यात आला असल्याचं सांगितलं. यावेळी ज्योती पटोरकर, नारायण कासदेकर, मोहम्मद आरिफ, अब्दुल हबीब, सतीश नागले, तरहाना शेख, परवीन, आदर्श पटोलकर, अर्जुन पटोरकर, कमला जावरकर, रतई तारशिंगे, श्याम जावरकर, रामदास भिलावेकर, माही राठोड, पार्वती नागोरे यांना लाभाचे वाटप करण्यात आले. वनस्पतींना पाणी देऊन शिबिराचं उद्घाटन करण्यात आलं. सुरुवातीला बर्डा येथील समूहाने गझली ससून आदिवासी नृत्याने स्वागत केलं. जिल्हा परिषद महाविद्यालयाने स्वागतगीत यावेळी सादर केलं.
तो संविधान का जो फाउंडेशन है, जिसे हम संविधान की प्रस्तावना कहते हैं, उसका बेसिस है सामाजिक, आर्थिक और राजकीय न्याय।
और बाबा साहब आम्बेडकर ने कहा था कि राजकीय न्याय कुछ काम का नहीं है जब तक राजकीय न्याय के साथ सामाजिक और आर्थिक न्याय भी इस देश में हो सके। और हमने तय किया है कि जो राष्ट्रीय विधि सेवा प्राधिकरण है, अभी हमारे नए मेंबर सेक्रेटरी आ गए, परसों के दिन ही उन्होंने कार्यभार लिया, तो निंबाळकर जी है, कि हमने डिसाइड किया कि रालसा जो है वो इस देश के हर कोने में, हर देश की कोने के जो नागरिक दुर्गम भाग में बसा हुआ है उस तक हम कैसे पहुंचेंगे। शासन ने योजनाएं की है, उस योजनाएं जो जरूरतमंद है उस तक हम कैसे पहुंचा जाए, इसके लिए हम कार्यरत रहेंगे। उसके लिए आप सबका आशीर्वाद हमें मिलता रहेगा।
आजचं शिबिर झालं म्हणजे आजच्या शिबिराचं उद्देश संपला असं होत नाही. त्यामुळे आपले जे विधी सेवा प्राधिकरणाचे जे अधिकारी आहेत, तालुका किंवा जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे अधिकारी, त्यांना मला आवर्जून सांगायचं आहे की आपले जे पॅरालिगल व्हॉलंटियर्स आहेत, म्हणजे महाविद्यालयात काम करणारे, महाविद्यालयात शिकणारे विद्यार्थी आहेत, त्या विद्यार्थ्यांना हे काम आपण दिलं पाहिजे. आणि ह्या आज ज्या सगळ्या योजना दिसत आहेत आपल्याला, 20 ते 21 योजना आहेत, त्या योजनांचे जे लाभार्थी आहेत त्या सगळ्यांचे अर्ज आपण दाखल केले पाहिजे. नुसतं दाखल करून थांबायचं नाहीये, तर ते जे काही अधिकारी आहेत किंवा त्या ज्या संस्था आहेत त्या संस्थांकडे हा प्रश्न उपस्थित करून सर्व लाभार्थींना ते लाभ मिळतील याची आपण काळजी घेतली पाहिजे.